तर भारतीय हल्ल्यामध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त करण्यात आलंय. हिजबुल मुजाहिदीनचा मोठा अड्डा देखील उद्ध्वस्त करण्यात भारतीय वायुदलाला यश आलंय. कुख्यात दहशतवादी मसूदच्या मदरशांवर हल्ला करण्यात आल्याचं देखील कळतंय. अचूक नियोजन करून आणि योग्य ठिकाणी मारा करून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. indianarmy ही नेहमीच मोरालिटीवर चालणारी आर्मी आहे, त्यामुळे कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही सैनिकाला या एअर स्ट्राईकमध्ये लक्ष्य करण्यात आलेलं नाही, तर केवळ दहशतवाद्यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे, त्यांच्या अड्ड्यांना लक्ष्य करण्यात आलंय. भारत दहशतवादाला जुमानणार नाही, भारत दहशतवादाला घाबरणार नाही, तर दहशतवाद्याला जशास तसं नाही तर त्याहून भयानक उत्तर देईल हे या एअर स्ट्राईकमधून सिद्ध झालेलं आहे. आणि हा एअर स्ट्राईक करत असताना ज्याप्रमाणे युद्धनीती आखली गेली त्याचप्रमाणे अत्यंत मुत्सद्देगिरीनं सगळं प्लॅनिंग करण्यात आलं. तर भारतीय लष्करानं कुठे कुठे हल्ले केले त्यावर आपण एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भिंबेरी, सियालकोट, मुरीदके आणि चकमरू या नऊ ठिकाणांवरती भारताच्या वायुदलानं एअर स्ट्राईक केलाय. pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं हे हल्ले केलेले आहेत आणि दहशतवादाला आम्ही जुमानणार नाही, दहशतवादासमोर आम्ही झुकणार नाही असा एक स्पष्ट संदेश भारतानं पाकिस्तानला आणि संपूर्ण जगाला दिलेला आहे. त्यामुळे आजचा दिवस ही मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. सव्वीस पर्यटकांना निर्घृणपणे मारणाऱ्या दहशतवाद्यांना हे चोख प्रत्युत्तर आहे. तर सर्वाधिक दहशतवाद्यांची उपस्थिती असलेले तळ देखील बेचिराख करण्यात आले आहेत. भारतानं स्ट्राईक केलेल्या तळांवर हजारहून अधिक दहशतवादी असल्याचं कळतंय. बहावलपूरमध्ये दोनशे पन्नासहून अधिक दहशतवादी होते, मुरिदकेमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी होते, तर मुझफ्फराबादमध्ये एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी होते, कोटलीमध्ये पंचाहत्तर ते ऐंशी दहशतवादी होते, तर सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर दहशतवादी होते, गुलपूरमध्ये पंचाहत्तर ते ऐंशी तर भिंबरमध्ये साठहून अधिक दहशतवादी होते, चाकमरूमध्ये सत्तर ते ऐंशी दहशतवादी असल्याची माहिती मिळते. आणि या सगळ्यांना कायमची अद्दल घडवण्यामध्ये भारतीय वायुदलाला, भारतीय सैन्याला प्रचंड मोठं यश मिळालंय. आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर सकाळी दहा वाजता भारतीय सैन्याची पत्रकार परिषद होती. ऑपरेशन सिंदूर बद्दल सविस्तर माहिती या पत्रकार परिषदेतून दिली जाणार आहे आणि त्यानंतर अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींची सीसीएस सोबत बैठक देखील होणार आहे. त्यामुळे आता पुढची रणनीती नेमकी काय ठरली जाते ऑपरेशन सिंदूर नंतरची, याकडे देखील लक्ष असेल. आणि त्यासोबतच ऑपरेशन सिंदूर संदर्भात भारतीय सैन्याकडून काय सविस्तर माहिती, काय डिटेल्स मिळतात, कशा पद्धतीनं हे ऑपरेशन राबवलं गेलं, त्या संदर्भात कसा उलगडा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सकाळी दहा वाजता भारतीय सैन्याची पत्रकार परिषद होतीये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.